हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? सो आज आपले मित्र विवेक याचा आज वाढदिवस आहे. विवेक पांडे सर यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आपल्या सर्वांना इन्व्हिटेशन केलेले आहे. आपले सर्व मित्र या फ्रेंड्स या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत आणि ऑफिसमध्ये तयारी चालू आहे.
मजा आहे मजा.
आता आम्ही गेल्यावरती करूच कशा पद्धतीमध्ये मी दाखवेलच.
माझ्याकडे एक माईक घे.
आणि आज त्यांचा वाढदिवस आहे.
माझ्याकडे माईक आहे तुझा. हे धर, माईक आहे माझ्याकडे.
काय काय काय? ओके ओके, तुम्ही काय बोलू शकता हो? आज बर्थडे आहे तर
वरती बोलू ना आपण, वरती बोलूया.
स्पेशल इन्व्हिटेशन दिलेलं आहे
काय हरकत नाही, आपण
स्पेशल
विवेक पांडेने.
वरती करूया.
इन्व्हिटेशन आहे.
विवेक पांडे आपला मित्र आहे, त्याने स्पेशल इन्व्हिटेशन दिलेलं आहे.
इन्व्हिटेशन दिलेलं आहे. हा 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 हा, क्या बात आहे.
त्याच्यामुळे मी सकाळीच गावावरून आलोय, बर्थडे, खास बर्थडेसाठी आलोय.
खास बर्थडे साठी.
लाडका मित्र आहे ना, सगळ्या मित्रांसारखाच तो पण लाडका मित्र आहे.
नाही नाही, यायला पाहिले. हे नेहमी गावी असतात आणि गावावरूनच बाण मारतात, मोठमोठे बाण मारतात, म्हणजे मोठमोठे धमाके मारतात.
तर
हे काय जादू घेऊन येतात का माहिती नाही. काय इबू आम्हाला पण द्या काहीतरी, आम्हाला पण काहीतरी द्या.
हे तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आहेत, बाकी काही नाही.
लिंबू हो, आम्हाला पण काहीतरी लिंबू द्या मग फिरून.
एक लिंबू.
आणि मोठमोठे काम करत असतात हे आमचे धुरे साहेब. तो बघूया आता कशा पद्धतीमध्ये तयारी झाली आणि तुम्हाला दाखवतोच पुढे. आम्ही निघालो आता वरती, तयारी कदाचित झाली पण असेल. आणि आमचे जे बर्थडे बॉय ते आता थोड्या वेळात येतीलच.
आलाय बर्थडे बॉय तिथे आहे.
आला बर्थडे बॉय?
आलाय आलाय.
चलो, सो आता आम्ही जातोय, बघूया बघूया आपण
चुलबुल पांडेचा
कोण. चुलबुल पांडे. सो मॅडमनी सांगितले चुलबुल पांडे.
चुलबुल पांडेचा बर्थडे आज.
<laughs> चुलबुल पांडे. हो, अरे आम्हाला पण घ्या. थांबा थांबा मॅडम, तोडून टाकाल तुम्ही. चला चला, लिप आली, आ गई आ गई. अरे चहा कॉफी पण मागवले, क्या बात आहे, मस्त.
तुझ्या
मॅडमने तोडून टाकला असता तो दरवाजा. अरे डायरेक्ट आले, माहिती आहे का, तोडूनच टाकला असता दरवाजा.
मला वाटलं ओपन आहे.
नाही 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 नाही, फर्स्ट फ्लोअर. चला जायचं काय खायला? फर्स्ट फ्लोअर आलेलं आहे.
ना खाने वाले ना पीने वाले, हम लोग खाली प्यार की वजह से आए हैं.
अरे काय डायलॉग मारलाय धुरी साहेबने, एक नंबर डायलॉग मारलाय. हे काय तोडफोड चालू इकडे? हे लिफ्ट वगैरे टाकतात वाटतं एक्स्ट्रा आहे ना, लिफ्टच आहे ते. चलो,
तो विवेक पांडे
नाही नाही, खरंच खूप छान.
कि हर महीना आप ऐसे ही चॉकलेट बांटते रहो अभी लेके आ जाओ.
हा हा सर, तुम्ही आणून ठेवा सर, मागूनच ठेवा तुम्ही.
सो आमच्या टीमचा अमोल साळुंके टीम, आमचा नंबर 1 टीम आल्यामुळे आम्ही आज खूप खुश आहोत, आनंदी आहोत.
नाही, तुझा सुद्धा.
आमचे सर पण आणि आनंदामध्ये आमचे सर. सो सर्वांना कॅडबरी.
जल्लोष होणार, जल्लोष होणार आज बर्थडेच्या निमित्ताने आणि नंबर 1 ला टीम आली, त्याच्यामुळे जल्लोषला काय अंतच राहणार टीम साळुंके आहे.
जल्लोष होणार. अरे क्या बात आहे. अरे.
टीम साळुंकेचा कंपनी आहे आणि टीम साळुंके कंपनी पण कॉम्पिटिशन.
एकदम बरोबर बरोबर.
देवदर्शन
बघा, धुरी साहेब काय काय बोलतात खरोखरच.
टीम साळुंकेने देवदर्शनची कॉम्पिटिशन लावली, कंपनीने लावली.
अरे, क्या बात आहे.
लावली, कंपनीने लावली.
अरे, क्या बात आहे.
शिर्डी लावली, कंपनीने लावली.
हा. अरे.
म्हणजे टीम साळुंके म्हणजे स्टार आहे.
एक नंबर, एक नंबर. बरोबर बरोबर. खरंच खूप छान या पद्धतीमध्ये सांगितले धुरी साहेबांनी आणि आपली नंबर 1च.
लावून दे पुन्हा उघड.
सुपर.
इथे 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 पण लाव, इथे लाव.
सो आम्ही आता बड्डेला सुरुवात करतोय.
थांबा. 1 नोव्हेंबर आणि खरोखरच आज भाग्याचा दिवस आहे सगळ्यांसाठी, कारण बहुत दिनों के बाद में अपनी टीम इंडिया में वापस एक नंबर पे आ गई.
क्या बात है, एक नंबर, बढ़िया, जबरदस्त.
मित्रांनो, आपण अजूनपर्यंत TFPLचा चाणक्य आपण बोलत होतोय ना, तर आता नामकरण थोडं करतोय. टीम साळुंकेचा चाणक्य आता बोलूया आपण आहे ना. टीम साळुंकेचा चाणक्य.
म्हणजे अजून काय करायची जबाबदारी वाढली नाही. जे करतोय ते अजून करेल.
त्याला स्कोप.
स्कोप दिला त्याला, घे बाबा.
चांगलं काम करतोय, कारण हे आपली टीम साळुंके आपण नेहमी सांगतो आपण सगळ्यांना की ऑलराऊंडर सर्व गुण संपन्न आहे. त्याच्यातला हा पण एक गुण असतो. तो गुण, असे गुणवाले पण लोक पाहिजेत आपल्याला, म्हणून टीम अशी एकत्र राहते. तू गुणवान आहेस तो, बरोबर, गुणवान आहे. बरोबर, अजून बोल. दयावान, बरोबर.
दयावान म्हणजे राजेश हो, विनोद विनोद.
दयावान का?
शक्तिमान आहे. विनोद खन्ना आहे दयावान.
शक्तिमान.
शक्तिमान.
तर विवेक सगळ्यांचा लाडका आहे. ये हा बघ.
आला बाबूराव, बाबूराव इकडे.
बाबूराव आले.
काय बोलणार या सगळ्या बोर्ड विषयी?
कमीच आहे.
म्हणजे ह्या ना असं कोणाच्या तरी नशिबामध्ये मिळतं एवढं एवढं काही.
बरोबर आहे.
म्हणजे इसमें ना पॉजिटिव भी होगा थोड़ा सा, मतलब सुधरने के लिए भी मिलेगा तुझे कुछ, मतलब किसने मेरे पास सबके राज है. म्हणजे हे याच्यासाठी लोकांना थोडेसे जाम याला घाबरून असतात.
450.
हे मग हे सर पण आहे.
साळुंखेचा.
सर पण आहे दादा.
सर पण घाबरून आहे, सर पण घाबरून आहे.
सर का भी राहते का? सर भी आहे. मोरे मोरे साहेब आहे.
शुभेच्छा. हे जे काय लिहिलं आहे सगळं मस्करीत आहे, हे जास्त विचार करू नको, पण त्यातल्या मागच्या भावना विचार कर की सर्वजणांनी खूप प्रेमाने तुझ्यासाठी लिहिलेलं आहे. असं याच्यापेक्षा जास्त माझ्यासाठी काय काय लिहितात, मनावर नाही घेत, आहे की नाही? दुसरी गोष्ट, त्याच्या बाबतीतलं एक सांगतो की बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, म्हणजे उदाहरणार्थ काय ते फोन करून किधर आहे, आता आहे का, म्हणजे त्याच्यासोबत चहा पिल्यानंतर, म्हणजे तो आपल्याला नेहमी बोलत असतो चहा प्यायला, त्याच्यासोबत चहा पिल्यानंतर ना काहीतरी नवीन आयडिया भेटतात. खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे.
म्हणजे विवेक जे काही बोलतो त्याच्या मागे आहे ना ते कुठेतरी हर्ट होत असेल, हर्ट झाल्यामुळे आहे ना तो माणूस कामाला लागतो, हेही तेवढंच खरं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे बोलतो ते राईट बोलतो, फोकस नाही आहे तो फोकस नाही आहे बोलतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या 10 चुका काढू शकतो आपण, पण एक चांगला गुण जरी बघितला ना तर ते गुणाबद्दल जर कधी बोललं तर त्याच्या बाबतीत मी असं म्हणेन, 2 मिनिटं जरी बसला ना तर अशी काहीतरी गोष्ट बोलून जातो ना, असा काहीतरी डायलॉग बोलतो ना की जो डायलॉग आपल्याला आपल्या कॉलमध्ये यूज करायला पण चांगला वाटतो आणि बोलणं असं आहे ना की रिफ्रेश करून टाकतो.
चांगलं लिहून आणलं यावेळी. नाही, यावेळी चांगलं लिहून
तुम्ही लिहून दिले ना? तुम्ही लिहून दिले? तुम्ही लिहून दिले ना? हा? नाही हो, यांनी लिहून दिले, यांनी लिहून दिले.
चांगलं बोलली, छान बोलली.
तो काय बोलू शकत नाही.
हा.
विवेक, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्क्रिप्टेड नाही आहे विवेक, मनापासून बोलते.
ChatGPT, ChatGPT.
Madam, रडू नका फक्त तुम्ही.
नाही, अजिबात नाही. विवेकची पर्सनॅलिटी ना आहे, तो चुलबुल पांडे बोलतात ते बरोबर आहे, तसा नटखटपणे कोणाला काय बोलेल पटकन त्याचा भरोसा नसतो, पण त्याच्या मनात काही नाहीये. राग त्याला खूप इन्स्टंट येतो, पण त्याला ते रिअलाइज पण होतं की मी रागवलो त्या माणसानंतर तो येऊन माफी पण मागतो.
नाही, वडापाव घेऊन येतो.
वाढदिवसाच्या तुला खूप
थांब सर, अजून कोण बोलतात? थांब. हा, बोलो बोलो कीर्तिभाई बोलो.
1 नोव्हेंबर.
मीणा जरा कपडा.
1 नवंबर विवेक का बर्थडे पे मैं हार्दिक शुभकामनाएं देता हूँ और आज एक और लीजेंड पर्सन का बर्थडे है जो हम भूल गए किसी को.
तहे दिल से.
विवेक के साथ में एक ऐश्वर्या राय.
हाँ, उसकी चैती है.
शुभेच्छा. विवेकबद्दल थोडक्यात दोन तीन वाक्यातच सांगते की त्याचा सेन्स ऑफ ह्युमर खूप चांगला आहे आणि एकदम हाजीर जवाब आहे तो. म्हणजे कुठल्याही वाक्यावर प्रत्युत्तर काय द्यायचं ना, त्या एका सेकंदमध्ये त्याचं हे असतं. आणि तो खरंच ट्रू पर्सन आहे म्हणून तो रागवतो पण पटकन आणि रडतो पण पटकन आणि सॉरी पण पटकन बोलतो.
वा वा.
नात्यापेक्षाही रक्ताचं नातं तो भाऊ बहीण आहेच आहे, परंतु तो आम्हाला त्याच्यापेक्षाही अधिक जवळचा आहे, आपुलकीचा आहे. हो, तो मला कधीच मीना म्हणत नाही, मन्या. आणि रोज न चुकता जसं मला त्याची फोनची वाट असे, घरातले म्हणतो, अरे आज वव्या मामाने फोन नाही केला. तो घरी जाईसपर्यंत माझ्याशी बोलत असतो. कधी कधी असं होतं, अरे काम करने के लिए जन्म हुआ है क्या तेरा, टेन्शन मत ले. लेकिन दुसऱ्या बाजूने म्हणतो की काम करायचंय आपल्याला, काहीतरी करून दाखवायचंय, इथे काम आहे तर सलाम आहे. खूप मला तो असं कामाविषयी तर सारखंच बोलत असतो. तसं मी त्याला बोलत असते, अरे तू देखील तुझ्यात खूप काही गुण आहेत, ते तू कामामध्ये वापर, तू कर, काम कर. आणि तो हा हा म्हणे हम करेंगे या. <laughs> तो एक बोलतो की तू पॉझिटिव्ह आहेस ना, आता मी पण पॉझिटिव्ह होतो. हेच लक्षात ठेव विवेक, खरंच काहीतरी करून दाखवायचंय आपल्याला. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा वगैरे.
वा वा मीना, वा.
शुभेच्छा. मला रोज अमोल ओम इन्शुरन्सला येणार आहेस का म्हणून रोज फोन करणारा विवेक असतो. रोज आठवण कुठे आपल्याला जायचं
घेऊन यायला.
विवेक, हे सगळं जे काय लिहिलंय ते लोक पण त्यातले चांगले.
सर सुजाता.
बोल ना.
विवेक, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विवेकबद्दल फक्त एकच बोलेल, खूप हेल्पिंग नेचर आहे त्याचा. मी कधीही त्याला विचारलं ना की विवेक ऐसा करना है, हा सुजाता कब करना है बोलो, मैं आपके साथ आता हूँ, मैं खड़ा रहूंगा आपके साथ. हे त्याचा डायलॉग असतो नेहमी.
तर विवेकला पहिले हॅपी बर्थडे. आणि विवेक बरोबर बोलणं झालं असं तर सुरुवातीपासूनचा जो काळ आहे तेव्हापासून मी विवेकला ओळखतो. म्हणजे त्याचा जो एक नेचर होता शाय आणि घाबरायचा, गर्दीमध्ये पुढे पण नाही यायचा. काय असेल तर एक समजा मीटिंग पण असेल तर तो आमच्या बाजूला झोपून जायचा आणि अरे आवाज आहे, अगर मैं आवाज करेगा तो मेरे को उठा, अगर कोई असं होतंय. तिथून ते आज इथे हे जे काय लिहिलंय म्हणजे हा ट्रान्सफॉर्मेशन खूप पुढे आहे आणि त्याला म्हणणार मी थोडंफार सक्सेस आहे त्याच्यात. सी काय एका माणसाला आहे ना नाव ठेवणारे आणि नाव त्याचं बनवणारे लोक असतात, ह्याच्यासाठी पण नशीब लागतो. आपला आपल्या पाठी वाईट बोलणारे पण खूप असले पाहिजे, तेव्हा आपण पुढे जातो. तर मी त्याला तेच म्हणेन, पॉझिटिव्ह घे, खूप काय करू शकतो.
आज विवेक पांडे यांचा आज वाढदिवस आहे आणि खरोखर आजचा दिवस खूप मोठा आहे, कारण की आज आपल्या सरांनी गुड न्यूज पण दिलेली आहे खूप छान प्रकारे.
गुड न्यूज दिली सर.
अरे गुड न्यूज म्हणजे आज आपला इंडियन नंबर वन आलेला आहे आणि आज
आपको लिख के हम भी कुछ करेंगे.
दोन शब्दात जर बोलायला गेलं पांडेबद्दल तर ज्याप्रमाणे समुद्राची उंची मोजता येत नाही आणि आकाशाचा अंत मोजता येत नाही, असं या प्रकारे या पांडेजी यांच्याकडे ज्ञान आहे आणि खरोखरच खूप ज्ञान आहे. मी बघतो ना. आणि सर्वात महत्वाचं, बऱ्याच लोकांनी सांगितलं की खूप हेल्पफुली आहे आणि रोज नेहमी आम्ही एकमेकांना फोन करत असतो. माझा जरी नाही आला तर पांडेचा फोन होतो, खांबे किधर है, चल आजा है, भेट के आपण कुछ तो प्लान करते. आणि खरोखरच सर एक दिवस आड आमचं चालूच असतं एकमेकांना भेटणं वगैरे आणि खरोखर तो माणूस खूप छान आहे आणि अजून त्यांनी यामध्ये प्रगती करावी ही माझ्याकडनं त्याला शुभेच्छा.
ऍक्च्युली विवेक आणि जितू हे माझे खूप जुने मित्र आहेत, म्हणजे फॅमिली रिलेशन आहे. सगळ्या घरातले आम्ही एकमेकांना एवढे क्लोज आहोत. किती वेळ ऐकू शकता एवढं तो ऐकू शकतो तुम्हाला. आणि बाकी तर ते 17 वर्ष, 17 वर्ष झाले, आता 18 19 वाढत गेले. असेच वर्षानुवर्ष आम्ही एकत्र राहू आणि तुला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पांडे, आपको जन्मदिन की बहुत
ऐका हे साई.
साई.
चुलबुल करतोय.
सर झोपला साई.
जड झाले, जड.
त्याच्यामुळे आपण सगळे जमलोय. अगं, ऋणानुबंधामुळेच त्याच्यामुळे आपण सगळे इथे जमलो की नाही. तो सुद्धा आज आपला एक प्रकारचा इथे टीम साळुंकेचा भाग झालाय. म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी एक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कनेक्ट करून
बोला ना, कॅमेरा चालू आहे.
अच्छा.
मेरे पास सबके राज है असं मी त्याच्याकडे खूप वेळा ऐकलंय.
पांडे.
अरे.
ए हा नंतर बोला, अरे वर्षा ये नहीं बोलना था.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Sir, दो वर्ड.
काय?
दो वर्ड.
हे ना वडापाव पाहिजे.
सर ने खुद का
सो हाय मित्रांनो, आज आपला मित्र विवेक पांडे यांचा वाढदिवस होता आणि खरोखर आज खूप छान पद्धतीमध्ये बड्डे साजरा झाला. खूप मजा आली, एन्जॉय पण भरपूर केला आणि खूप हसलो वगैरे पण खूप छान, म्हणजे बरं वाटलं. म्हणजे आज विवेक पांडे यांचा वाढदिवस होता, सर्वांनी आनंद घेतला, खूप मजा केली आणि स्नॅक्स वगैरे होता, आम्ही स्नॅक्स वगैरे खाल्लं. तर काही जे आपण बोलतो ना, मनातून काहीतरी असतात आपलं, तसं आपण विवेक पांडेकडनं यांच्याकडनं बघूया आपण त्यांना काय म्हणजे आज बड्डेबद्दल काय ते सांगू शकतील कशा पद्धतीमध्ये.
Thank you, thank you Sandeep. आज मेरा बर्थडे था, जिसके लिए हम लोग टीम सालुंखे में हम लोग यहाँ पे जमा हुए थे और सिर्फ एक कॉल पे लोग आते हैं, फ़ोन करने पे मतलब आते हैं, अपनापन के साथ आते हैं, अपना समझते हैं, इसीलिए आते हैं। तो बहुत अच्छा लगता है कि कोई कोई कुछ खाने के लिए या कोई कुछ मिलेगा इसलिए नहीं आते, बस प्यार और अपनापन लेकर आते हैं, अच्छी अच्छी बातें करते हैं, सामने लोग को विशेष देते हैं, उसको बधाइयाँ देते हैं जन्मदिन की, तो अच्छा लगता है। इतने लोग अपने को अपने बारे में अच्छा बोल रहे हैं, अपने लिए अच्छा सोच रहे हैं, तो वो सुन के सोच के सब कुछ बहुत अच्छा लगता है। और बहुत अच्छे तरीके से हम लोगों ने आज जन्मदिन मनाया हमारा, बहुत सब कुछ बहुत अच्छा हुआ और बहुत अच्छे से मतलब सेलिब्रेट किया गया। केक कटिंग में भी मज़ा आया हम लोगों को। और इसीलिए मतलब कि दूसरी बात की संदीप ने मतलब A to Z, मतलब शुरू से लेकर लास्ट तक हमारे साथ था। टाइम टाइम पे हमारा मतलब वो रिकॉर्डिंग करता है, शूटिंग करता है, अच्छा है, उसका चैनल भी बहुत अच्छा चल रहा है। तो जो लोग भी इस चैनल देख रहे हैं या फिर जिन लोगों तक ये चैनल पहुंच रहा है, तो आप लोगों से रिक्वेस्ट है कि इसके चैनल को ज़्यादा से ज़्यादा लाइक करिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए, ताकि हमारा दोस्त और आगे जाए और अच्छे अच्छे वीडियो आप लोगों तक पहुंचाए और आप लोगों को देखने में मज़ा आए। तो प्लीज़ एक बार वापस से ज़्यादा से ज़्यादा लाइक, ज़्यादा से ज़्यादा शेयर और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कीजिए please.
Thank you, thank you. और फिर मेरे को बहुत अच्छा लगा और दिल से फिर से एक बार वो लास्ट बोलता हूँ की wish you many many happy birthday.
Thank you, thank you भाई.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
आणि मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका मित्रांनो. Thank you, thank you, धन्यवाद.
तुमचा संदीप.
<laughs> Thank you.